नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मावळ तालुक्यात अग्रगण्य असलेल्या तळेगावचे ग्रामदैवत श्री. डोळसनाथ महाराज यांचा चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याचा सार्वत्रिक उत्सव यावर्षी दिनांक नऊ ते बारा एप्रिलपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमातून साजरा होणार असल्याचे उत्सव समितीचे अध्यक्ष मिथुन काकडे यांनी सांगितले आहे. तर जाणून घेऊया अधिक माहिती त्यांच्याकडून.
नमस्कार, मी मिथुन मारुती काकडे, डोळसनाथ महाराज उत्सव समिती अध्यक्ष, अ, प्रणव विक्रम दाभाडे खजिनदार आणि स्मिते संभाजी बेगडे हे प्रसिद्धी प्रमुख आणि आमचे सरचिटणीस थोडे कामानिमित्त बाहेर आहे, त्या पद्धतीने ते येईल. तसं सध्या नऊ तारखेला जो उत्सव होणार आहे, संपूर्ण तळेगाव दाभाडे ग्रामस्थच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणतोय, परत आपल्या गावातील मावळातील संपूर्ण जत्रा ही व्यवस्थितपणे पार पडून आणि घाटाच्या संदर्भात जर विचार करायचे म्हटलं तर आज सकाळी अनुषंगाने साडेतीनशे टोकन आपण जवळ घेतलेली आहे. पहिल्या दिवशी संपूर्ण दीडशे गाडे, परत गावकीचे काही गाडे आणि दुसऱ्या दिवशी उर्वरित जे बैलगाडा आहे ते दुसऱ्या दिवशी संपन्न होईल. परत संध्याकाळी आपला नांदवळकर नारायणगावकर तमाशा व त्याच पद्धतीने आपलं भारूड पळेवाडी भारूड, परत त्या दिवशी संपूर्ण छबिना पालखी स संध्याकाळी साडेसहा वाजता सुरू होईल. पालखीला दोन ढोल, एक दोन ढोल, दोन आपले बँड, एक नगारावाला, एक गोंधळी, परत छत्री अशाप्रमाणे रूपरेषा राहील पालखीची. पालखीचा मार्ग भेगडे चौक, गणपती चौक, परत आपलं मारवाडी आळी, मारुती चौक, जिजामाता चौक या पद्धतीने आपल्या मंदिरात परत प्रस्थान करेल. परत दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाच्या सेम पद्धतीने की घाट सुरू सकाळी साडेसात वाजता होईल. परत दुसऱ्या दिवशीची फायनल टोटल बक्षीस आपलं पहिल्या नंबरला एक लाख हजार एक लाख रुपये, दुसऱ्या नंबरला एक लाख रुपये, तिसऱ्या नंबरला एक्कावन्न हजार रुपये, चौथ्या नंबरला एकतीस हजार रुपये, प्लस सिद्धी कम्युनिकेशन यांच्यातर्फे आपल्याला एक टी व्ही दिलेला आहे, एक टू व्हीलर पद्धतीने परत आपल्याला टू व्हीलर दोन टू व्हीलर आहे, प्लस आपल्याला दोन कूलर आहे, परत उर्वरित ट्रॉफी आहे घाटाचा राजा. टोटल अशा पद्धतीने जत्रेचा हे राहील म्हणजे आपल्या घाटाचं. परत दुसऱ्या दिवशी दहा वा दहा तारखेला संध्याकाळी आपला जिजामाता चौक डी पी रोड आहे, तिथं आपला ऑर्केस्ट्रा आहे. परत त्या दिवशी दुपारी आपली ह्याची म्हणजे आपला भंडारा व्यवस्था देवळामध्ये आहे. त्याच पद्धतीने दहा तारीख अकरा तारखेला आपला कुस्त्यांचा कार्यक्रम आहे. टोटल आपल्या कुस्त्या म्हणजे आपल्या गाव भागात जे ग्राउंड आहे, खंडोबा आपले ग्राउंड आहे, अंबिका इथं तिथं आपल्या कुस्त्या राहील. परंतु कुस्तीमध्ये आपल्या दोन मोठ्या सर्वात कुस्त्या आहे. पहिली कुस्ती आहे की आपली हर्षवर्धन सरगीर आणि बाला रफिक शेख. दुसरी कुस्ती आहे आपली दादा शेळके आणि माऊली जमदाडे. त्या पद्धतीने टोटल पासष्ट कुस्त्यांचं नियोजन आहे. आखाडाचं नियोजन संपूर्ण सर्वश्रेष्ठी बाळा सातकर, परत बाळतात्या भेगडे, परत समीर सरोदे, अंकल अंकल भेगडे, वैभव भेगडे, विक्रम भाऊ दाभाडे, तसं दिगंबर तात्या भेगडे, ज्ञानेश्वर दिनेश सरोदे हे संपूर्ण आखाड्याचं नियोजन पाहत आहे. परत आखाडाच्या संपूर्ण म्हणजे लाईटची व्यवस्था आहे संपूर्णपणे. दहा वाजेपर्यंत आखाडा चालेल. अकरा तारखेला आखाडा संपल्यानंतर बारा तारखेला शेवटचा कार्यक्रम आपली सांगता डोळसनाथ प्रांगण तिथं आपला शेवटचा ऑर्केस्ट्रा होईल. आणि सगळ्या नियम अटी आणि सध्या तरी आपल्या आचारसंहितेमुळं आपल्याला ज्या काही गोष्टी लवकरात लवकर आणि चांगल्या स्वरूपाने ज्या पद्धतीने करण्यात येईल त्या पद्धतीने संपूर्ण ग्रामस्थ आणि उत्सव समिती जबाबदार राहील की पटपट काही गोष्टी गालबोट न लागता या पद्धती वेळेवर पूर्ण करण्यात येईल. तसं परत आपल्याला आपले पोलीस स्टेशन विभाग आहे मदत करणार आहे, एम एस सी बी आहे, परत घाटाची परमिशन आहे, बाकी ज्या परमिशन लागतात त्या पद्धतीने आपण कार्यक्रम एकदम म्हणजे सगळ्यांच्या आटोक्यात घेऊन पूर्ण करायचा प्रयत्न केलेला आहे. त्या पद्धतीने या वर्षी दोन हजार चोवीस साली आपल्याला ज्यांनी वर्गणी स्वरूपात ज्यांनी मला मदत केलीत चांगल्या पद्धतीने मोठ्या मोठ्या वर वर्गणी दिल्यात, मग तसेच नामांकित घराची काही नावं आहे, काही गदा स्वरूपात दिलेत, काही सगळ्या स्वरूपात मला ज्या त्यांनी गेले त्यांना पहिले मी आभारी राहू. कारण का काय होतं की सगळ्या गावच्या पद्धतीने आपण एकत्र जमून गावचा उत्सव करतो. त्या पद्धतीने आपल्याला प्रत्येकाच्या घरातून जी फुलना फुलाची पाकळी भेटती ती डोळसनाथ महाराजांच्या चरणी असते, त्या पद्धतीने आपण उरूस करतो. आणि ह्या वर्षी डोळसनाथ महाराजांचं जे काम राहिलं आहे मंदिराचं ते पण बाळाभाऊ पूर्ण करणार आहे. त्या पद्धतीने पण तसं बाळाभाऊंचं नियोजन चालू आहे. बाकी सगळ्या काही गोष्टी आखीव रेखीव झाल्यात त्या पद्धतीने चालू आहे. परत सांगायची गोष्ट म्हणजे की आपली डोळसनाथ महाराज उत्सव समिती नऊ तारखेला जी मीटिंग झाली त्या पद्धतीमध्ये मला ज्यांनी अध्यक्ष निवडून दिलं त्याला प्रथम मी आभारी आहे. बाकी सगळ्या गोष्टी जी कमिटी आहे माझ्या संघ ती संपूर्ण हातभार लावते. विशेष म्हणजे कसं होतं, प्रत्येक कामात आपण प्रत्येकाला दिलेलं आहे. छबिना पालखीचं जसं काम म्हणजे चार पाच जण आपण एक आढावा बैठक म्हणतो त्या पद्धतीने दोन चार जणांना आपण काम वापरून दिले. त्यामध्ये छबिना पालखीमध्ये अक्षय उर्फ बंटी दा भेगडे, परत स्वप्नील दाभाडे असे दोन जण मुख्य अधिकारी की ते छबिना पालखीच्या स्वरूपात सगळे काम बघतील. परत घाटाच्या नियोजनामध्ये जे बैलगाडा दोन दिवस आपण चालवणार आहे, दोन दिवसामध्ये मला ह्या पोरांनी खूप म्हणजे अक्षय पवार कुठे गेला, अक्षय पवारनी संपूर्ण मला अजय पवार अजय पवारनी मला संपूर्ण पद्धतीने मदत केली.
अजय पवार.
दिवस रात्र म्हणजे आठ दिवस इथंच तो पोरगा थांबलेला आहे. त्याचपर्यंत त्यांचं सहकार्य म्हणजे अजिंक्य सातकर, परत घड्याळ मास्टर हिंदकेसरी पै बाळाभाऊ बेगडे आपले, त्यांनी पण मला खूप मदत केली. सगळ्या पद्धतीने जे समजा निशाणावर थांबणारे ज्या काही गोष्टी होतील आज त्या पद्धतीने त्यांच्या हातभाराने संपूर्ण गोष्टी, संपूर्ण उत्सव व्यवस्थितपणे पार पाडायची एक डोळसनाथ चरणी प्रार्थना आमची आहे. संपूर्ण उत्सव कमिटीची कुठं गालबोट ना लागेल इथं आभारी आहे. धन्यवाद.
या चॅनलच्या माध्यमातून सर्व तळेगाव दाभाडे शहरातील नागरिकांना आणि सर्व मावळवासियांना आवाहन करतो की आपण या उत्सवातील सर्व कार्यक्रमांचा आन- आनंद घ्यावा आणि अ, आपला आनंद द्विगुणित करावा ही सर्व नागरिकांना विनंती आहे. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.